अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज 23 जुलै आहे आणि आज मध्यरात्री दीप अमावस्या लागणार आहे, ज्याला आपण आषाढी अमावस्या म्हणतो. तर आज खूप अशी मोठी पूजा आपल्याला करायची आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरात ही पूजा करायची आहे. तर ही पूजा कोण करणार आहे, तर प्रदीप मिश्राजी ही पूजा करणार आहेत. तर ऑनलाईन ही पूजा होणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरात ही पूजा करायची आहे. भगवान शंकरांची सर्वात उच्च कोटीची ही पूजा आहे. बघा, आपण पण घरी पण ही पूजा करतो, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडून पूजा होत नाही, पण करणं ती शक्य पण नाही आहे, कारण ही पूजा खूप मोठी आहे. तर ही पूजा सर्वांनी करायची आहे, कारण ते वर्षातून एकदा ही पूजा करून घेतात ऑनलाईन, त्याच्यामुळे आपण पण त्या पूजेमध्ये सहभागी व्हायचं. तर मी ही पूजा केली होती, तर आज 2 वर्षाला मी ही पूजा केली ती ऑनलाईनच केली ती अशाच प्रकारे. गेल्या वर्षी काय झालं होतं की घराचं बांधकाम चालू होतं आणि मग त्या धावपळीत मला पूजा करणं नाही झाली, त्याच्यामुळे ह्या वर्षी पण मी आवर्जून ही पूजा करणार आहे. तर पूजाचं साहित्य काय काय लागणार आहे, कारण त्याला म्हणजे मोठी पूजा असल्याच्यानं साहित्य भरपूर असं आहे, त्याच्यामुळं ते साहित्याची काही लिस्ट आहे ती तुम्ही साहित्य लिहून घ्या. तर ते बरोबर हेच साहित्य आपल्याला आणायचं आहे, एकही त्याच्यामध्ये विसरता कामा नये. आणि ते साहित्य मार्केटमध्ये वगैरे तुम्हाला इझिली मिळून जातं कुठे पण. याच्यातलं अर्धं सामान तर आपल्या घरीच असतं, त्याच्यानंतर जे काही सामान नाही आहे, समजा फुलं, पानं, बेलपत्र, ते आपल्याला बाहेरून आणायचं आहे. तर साहित्य मी तुम्हाला आज सांगणार आहे काय काय लागणार आहे, कारण आज संध्याकाळी 7 वाजता ती पूजा सुरू होणार आहे लाईव्ह, त्याच्यामुळे आपल्याला सर्वांनी ही पूजा करायची आहे. या पूजेचं फळ म्हणजे असं आहे की ज्यांना संतती प्राप्त नाही आहे ते सुद्धा ही पूजा त्यांनी तर आवर्जून ही पूजा करायची आहे. ज्यांची इच्छा पूर्ण होत नाही आहे, ज्यांचे कामं पटकन होत नाही आहेत, त्यांनी पण ही पूजा आवर्जून करावी. म्हणजे भगवान शंकर आपल्याला इतकं काही देत असतात की आपल्याला वर्षभर असं आपल्या ह्या पूजेचं जे काही फळ आहे आपल्याला मिळत राहतं. वर्ष भगवान शंकरांची कृपा आपल्यावर होत राहते, त्याच्यामुळे ह्या पूजेचं जे काही फळ आहे, ह्या पूजेचं जे काही पुण्य आहे, तर हे वर्षभर आपल्याला पुरतं. त्याच्यामुळे ही पूजा सर्वांनी करा आणि खरंच खूप चांगला योग आहे. म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी आणि लाईव्ह ही सेवा ते घेत आहेत आणि आपण आपल्या घरी सहकुटुंबासह ही पूजा करू शकतो. त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी ही पूजा करा. तर पूजाचं साहित्य काय लागणार आहे, तर पूजाचं साहित्याच्या अगोदर तुम्हाला महादेवांची पिंड म्हणजे शिवलिंग लागणार आहे. तर ते शिवलिंग आपल्याला घरीच मातीचं बनवायचं आहे. तर बघा, इथून आपल्या पूजेची सुरुवात होणार आहे, कारण आपण जे काही शिवलिंग करणार आहोत आपल्या हाताने करणार आहोत आणि आपल्या हाताने करून नंतर त्याच्यावर पूजा करणार आहोत. तर बघा, हे पूजेचं जे काही फळ आहे ते आपल्याला नक्कीच मिळणार आहेच.
तर लाख पटीने याचं फळ आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळं मातीचं शिवलिंग करा, वाळू गिळूचं म्हणजे रेतीचं वगैरे करू नका. जसं आपण हरतालिकेला करतो तसं नाही करायचं, कारण हरतालिकेला पण माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तिनं शिवलिंग तयार करून त्याची पूजा केली होती आणि त्यांना प्राप्त तिने करून घेतलं होतं. तसंच आपल्याला आपल्या मनातील इच्छा, आपले मनातले जे काही कामं आहेत, आपले जे काही अडीअडचणी आहेत ते भगवान शंकरां आपण जसे असे भगवान शंकर नक्कीच आपली पण दूर करतील. आणि तसंच आपल्याला फक्त आपल्याला रेतीचं नाही बनवायचं, तर आपल्याला मातीचे शिवलिंग करायचे आहे. तर माती ही चांगल्या जागेवरलीच आणायची आहे, कुठेही कुठलीही माती उचलून आणायची नाही आहे, कारण खूप अशी घाण वगैरे असते मातीमध्ये. त्याच्यामुळे तर तुमच्या घरासमोर झाडं असतील कुंड्या किंवा कुंड्या असतील, तर कुंड्यातली माती घेतली तरीही चालते, कारण आपल्याला म्हणजे खूप अशी मोठी पण नाही करायची. आपल्या जे काही ताट असतं पूजेचं, ताटामध्ये बसेल अशी छान अशी पिंड तयार करायची. तर कुंडीतली माती घेतली तरी चालते. तर कुंडीतली माती घ्यायची, थोडंसं त्यात गोमूत्र किंवा गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं, त्याच्यात मिक्स करून आणि नंतर मग ती शिवलिंग तयार करायची आहे. तर ही शिवलिंग अगोदरच तयार करून ठेवा, जेणेकरून पूजेच्या वेळेस आपली घाई गडबड होणार नाही. तर शिवलिंग सर्वप्रथम शिवलिंग मातीची लागणार आहे, घरी बनवलेली. त्याच्यानंतर एक लोटा जल, म्हणजे एक तांब्याचा जो देवाचा तांब्या असतो तो पाणी भरून घ्यायचा, एक शुद्ध पाणी घ्यायचं ताजं. 21 दाणे गव्हाचे 21 दाणे लागणार आहे. त्याच्यानंतर 5 कमळगट्टे, तर 5 कमळगट्टे आणा किंवा 5 कमळाचे फुलं, कारण आता खूप जास्त फुलं यायला लागलेत असे ब्रह्मकमळाला. तर तुम्हाला तुमच्याकडे असेल, तुम्हाला पॉसिबल होत असेल तर आवर्जून ते 5 फुलं आणा. नाही भेटले तर कमलगट्ट्याचे मणी असले तरीही चालतात. त्याच्यानंतर 108 तांदळाचे दाणे, तुटले फुटलेले नसू नये, अखंड दाणे घ्यायचे तांदळाचे. आणि इथे मी एक सांगेल तुम्हाला की आपण जेव्हा ते तांदळाचे दाणे घेतो, हे 108 तर तुम्हाला वेगळे लागणारच आहे, पण ह्या साहित्यामध्ये जे काही वस्तू आहेत तर त्या नाही जर पॉसिबल झाल्या तर त्याचं काय करायचं ते पुढं सांगते मी तुम्हाला. तर 21 काळी मिरी जी आपल्या मसाल्या डब्यामध्ये असते, आपल्या मसाल्यातली काळी मिरी 21 लागणार आहे. आणि एक चिमूटभर आपल्याला काळी तीळ लागतील. तर एक धोत्राचं फूल लागणार आहे. आणि हे साहित्य पूर्ण लिहून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून काही गोंधळ होणार नाही, म्हणजे तुमच्याकडून विसरल्या गेलं नाही पाहिजे सामान. त्याच्यानंतर 7 बेलाचे पानं, तो किडलेले वगैरे नाही, एकदम चांगले घ्यायचे, ताजे आणायचे. त्याच्यानंतर 7 शमीचे पानं लागणार आहेत. त्याच्यानंतर 7 गुलाबाचे फुलं, आणि गुलाबाचे फुलं नाही मिळाले तर इतर कोणतेही लाल कलरचे भेटले तर ते आणा. ते जरी नाही मिळाले तर दुसरे कोणतेही कलरचे आणले तरीही चालतात, पण 7 फुलं लागणार आहेत. त्याच्यानंतर पंचामृत लागणार आहे. तर पंचामृत कसं घ्यायचं आपल्याला, तर आपल्याला 5 जे काही आपण पदार्थ घेतो पंचामृत तयार करण्यासाठी, दूध, दही, तूप, मध, साखर, तर ते वेगवेगळं पण घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि एका वाटीमध्ये ते मिक्स करून पण घ्यायचं, म्हणजे सगळे पदार्थ मिक्स करून एकीकडे घ्यायचं आणि वेगवेगळं पण घ्यायचं. त्याच्यानंतर अत्तर लागणार आहे, अत्तर पण आपल्या देवघरामध्ये असतं. त्याच्यानंतर गंगाजल लागणार आहे. त्याच्यानंतर चंदन, लाल चंदन पण लागणार आहे आणि पिवळं पण लागणार आहे. तर लाल चंदन हे माता पार्वतीसाठी लागणार आहे आणि पिवळं चंदन हे भगवान शंकरांसाठी लागणार आहे. त्याच्यानंतर धागा जो आपण हातामध्ये बांधतो, लाल पिवळा जो को तुमच्याकडे असेल अवेलेबल तो धागा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अबीर आणि गुलाल, गुलाल सगळ्यांना माहिती आहे गुलाल कसा असतो, गुलाल घ्यायचा. अबीर म्हणजे काय असतं की व्हाईट कलरचं असतं, थोडंसं चमकीलं, ते तुम्हाला धार्मिक दुकानात मिळून जातं. गुलाल मागितलं की अबीर पण ते देतात, तर ते पण आणायचं आहे. त्याच्यानंतर कापूर लागणार आहे. त्याच्यानंतर 3 सुपाऱ्या लागणार आहेत, अखंड सुपारी. त्याच्यानंतर 2 दिवे लागणार आहेत. तर अखंड दिवा एक तिथं पूजेमध्ये चालू ठेवायचा आणि एक दिवा जो आहे तो आरतीसाठी आपल्याला लागणार आहे. तर दिवा हा सहसा तुपाचा घ्यायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर लौंग आणि इलायची लागणार आहे. तर हे 5-5 घ्यायचं आहे. 5 फळं घ्यायचे आहेत, कोणत्याही प्रकारचे 5 फळं घ्या नैवेद्य दाखवायला, जे कारण नैवेद्य दाखवायला आता वेगवेगळे 5 प्रकारचे नाही मिळाले तर एकच प्रकार घ्यायचा, म्हणजे केळी घेतली तर 5 घ्या, ॲपल घेतले तर 5 घ्या, असं घेतलं तरीही चालतं. जर तेही नाही मिळालं तर साखरेचा प्रसाद दाखवला तरीही चालतो. त्याच्यानंतर मिठाई तुम्हाला जर आता आपण मार्केटमध्ये जाणारच आहोत काही सामान आणायला, तर त्याच्यातून हे सामान पण तुम्ही घेऊन यायचं. पण आता काय काय होतं की बऱ्याचशा वेळेस खेड्यागावात वगैरे आपल्याला सामान म्हणजे अवेलेबल, आता मिठाई वगैरे अवेलेबल होत नाही, तर त्याच्या जागी तुम्ही साखर दाखवली तरीही चालते, कारण श्रद्धा महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर धूप बत्ती ते जवळ घेऊन ठेवायचं, दुर्वा त्या पण लागणार आहे. त्याच्यानंतर एक मोठं ताट घ्यायचं, कारण हे पूर्ण सामान जे आहे ते आपण भगवान शंकरांच्या शिवलिंगावर आपण अर्पण करणार आहोत, तर ते सामान पूर्ण बसलं पाहिजे, खाली वगैरे पडलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे मोठं ते एक ताट घेऊन त्याच्यामध्ये शिवलिंग ठेवून नंतर त्याची पूजा आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर 2 जानवे लागणार आहेत. त्याच्यानंतर 5 शिक्के 1-1 रुपयाचे नाणे 5 ते पण घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 2 पानं नागवेलीचे वगैरे पानं ते 2 घ्यायचे. त्याच्यानंतर शिनीचं सामान घ्यायचं आहे, म्हणजे शृंगाराचं सामान घ्यायचं आहे. शृंगाराचं सामान म्हणजे काय, तर माता पार्वतीला आपल्याला चढवण्यासाठी शृंगार म्हणजे हेच आपले की टिकली, सिंदूर, मेहंदी, त्याच्यानंतर जे आपण आता देवीची ओटी कशी भरतो आपण, तसं हे ओटीचं सामान तुम्हाला माता पार्वतीची ओटी भरण्यासाठी ते सामान तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे पूर्ण असं साहित्य आहे आणि हे पूर्ण साहित्य आता जे घरी असेल ते अगोदर काढून ठेवा, जे नसेल ते मार्केटमध्ये जा, मार्केटमधून ते घेऊन या. तर आता ह्या साहित्यामध्ये आता बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की खेड्यागावात जर आपण असलो, आता खेड्यागावामध्ये पूर्ण साहित्य मिळणं शक्य नसतं, जर नाही याच्यामध्ये एखादं साहित्य आपल्याला नाही मिळालं तर त्या जाग्यावर तांदूळ टाकायचे, अख्खे तांदूळ, जेणेकरून आपल्याला पूजेमध्ये 108 तांदूळ लागणार आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त थोडेसे शिल्लक तांदूळ घेऊन बसायचं, जेणेकरून आपल्याकडे जर काही साहित्य नसेल तर मग त्याच्या जागेवर आपण त्याच्या शिवलिंगावर आपण तांदूळ टाकायचे आहे. कोणत्याही मनात किंतु परंतु आणायचा नाही. आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती पूर्ण श्रद्धेनं आपल्याला पूजा करायची आहे. फक्त पूजा म्हणजे शिवलिंगाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे आणि आपल्याकडून तो झाला पाहिजे. पूर्ण साहित्य नाही मिळालं, आता एखादं साहित्य नाही मिळालं, एक दोन साहित्य, तर आपण पूजा करायची नाही असं मनात आणायचं नाही आहे. त्याच्या जागेवर आपण तांदूळ पण टाकू शकतो. त्याच्या पण पूजा आवर्जून झालीच पाहिजे आणि ती करायचीच आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. पूर्ण पूजेची तयारी अगोदरच करून ठेवा, जेणेकरून तुमचा काही काही गोंधळ होणार नाही. आणि मी सगळ्यांना म्हणजे आवर्जून सांगेल की घरामध्ये आपण ही सेवा करत आहोत, एवढी मोठी सेवा करत आहोत आणि म्हणजे सहकुटुंबाने ही सेवा करायचा प्रयत्न करा, जेणेकरून नवरा बायकोने ही पूजा दोघांनी मिळून करा, जेणेकरून काय होतं की त्या पूजेचं जे काही फलप्राप्ती असते ती पूर्ण आपल्याला मिळत असते. कारण आपल्या इच्छा वेगळ्या असतात, पतीच्या इच्छा वेगळ्या असतात. आपले दोघांनी मिळून जर भगवान शंकरांना प्रार्थना केली तर नक्कीच ती इच्छा आपल्या पूर्ण होतात. त्याच्यामुळं घरच्या आपल्या माणसांना पण सांगायचं की ड्युटीला वगैरे असतील, कुठे असतील तर आजच्याच दिवस थोडंसं घरी लवकर यायला लावा. कारण काय होतं की ही पूजा करण्याचं जो काही योग आहे तो पुन्हा पुढच्या वर्षीच तुम्हाला मिळेल. त्याच्या मधात तुम्हाला करावंशी जरी वाटली, तुम्हाला किती वेळ जर मिळाला तरी आपण ती नाही करू शकत, अशा एवढ्या मोठ्या प्रमाणात ही पूजा. त्याच्यामुळे थोडासा वेळ काढायला लावा. जर नाही जर मिळाला तर थोडं त्यांना सांगा, तुम्ही थोडासा वेळ काढून घरी या म्हणायचं. कारण 7 वाजता पूजा सुरू होते तर 8 वाजेपर्यंत पूजा संपून जाते. 1 तासासाठी थोडासा वेळ काढायला लावा आणि दोघांनी मिळून ही पूजा आवर्जून करा. आपल्या मुलं बाळ असतील त्यांना पण ह्या पूजेमध्ये सहभागी व्हायला लावा. सगळ्यांनी मिळून ही पूजा करायची. तर टीव्हीवर आस्था चॅनलवर ही पूजा होणार आहे किंवा मोबाईलवर पण तुम्ही ऑनलाईन त्याची पूजा बघू शकता. जिथे तुम्हाला म्हणजे आता ऑनलाईन सगळीकडेच ही पूजा होणार आहे, त्याच्यामुळे ही पूजा जी कुठेही तुम्हाला मिळून जाते. तर हे साहित्य अगोदर आणून घ्या आणि पूजेची तयारी करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.